नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Ambition Career Academy या ऑनलाईन यूट्यूब चॅनलवर. विद्यार्थी मित्रांनो, आजच्या या व्हिडिओ लेक्चरमध्ये आपण मराठीचे काही प्रश्न पाहणार आहोत, जे की वारंवार पेपरमध्ये तुम्हाला आलेले आहे आणि वारंवार तुम्हाला विचारलेले सुद्धा आहे आणि तुम्हाला ते गोंधळात टाकतील याच पद्धतीचे प्रश्न आपण या व्हिडिओ लेक्चरमध्ये घेणार आहोत. संपूर्ण व्हिडिओ पहा आणि टोटल डाऊट जे आहे तुमचे क्लिअर करू शकता. संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याच्या बाद तुम्ही म्हणसाल की अशा पद्धतीचे व्हिडिओ रेग्युलर बनवायला पाहिजेत सर, ज्याच्यामुळं विद्यार्थ्यांचा फायदा झाला पाहिजे. म्हणून म्हटलं की पहिला प्रश्न तुमच्या स्क्रीनवर आहे, बघा. पुढीलपैकी तद्भव शब्द ओळखा. परभणी तलाठी दोन हजार सोळाचा प्रश्न आहे. इथं ऑप्शन तुम्हाला दिलेला आहे. ऑप्शन क्रमांक ए कवी, ऑप्शन क्रमांक बी पुत्र, ऑप्शन क्रमांक सी धर्म, ऑप्शन क्रमांक डी यापैकी नाही. तर या प्रश्नाचं उत्तर जर तुम्हाला माहीत असेल तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये टाका. चला मी सांगतो या प्रश्नाचं उत्तर कशा पद्धतीने आपल्याला सोडवायचं होतं. जास्त वेळ लागत नाही, फक्त आपल्याला काही व्याख्या क्लिअर करायची आहे आणि वारंवार याच्यावर प्रश्न विचारतात विद्यार्थी मित्रांनो. तद्भव शब्द कोणते, देशी शब्द कोणते, तत्सम शब्द कोणते, कानडी शब्द कोणते, हे तुम्हाला माहीत असायला पाहिजे. हे पाठांतराचा विषय आहे. परंतु काही शब्द जे आहे आपण जनरली पाठांतर न करता व्याख्यावरूनही सोडवू शकतो. पहा इथं जे आहे तद्भव शब्द म्हणजे काय हे संपूर्ण तुम्हाला डिटेलमध्ये माहिती सांगतो. जे शब्द संस्कृतमधून बदल होऊन मराठीमध्ये आपण वापरत असतो किंवा संस्कृतमध्ये बदल होऊन मराठीमध्ये जे शब्द येतात त्यांना आपण तद्भव शब्द असे म्हणतो. तर कवी हा संस्कृत शब्द आहे, पुत्र हा संस्कृत शब्द आहे आणि धर्म हा सुद्धा संस्कृत शब्द आहे, परंतु याच्यामध्ये येत असताना मराठीमध्ये बदल करून आपण वापरत असतो, म्हणून यापैकी नाही या प्रश्नाचं उत्तर असेल. पहा जर इथं आपल्याला असं विचारलं असतं की पुत्र, पुत्राचं आपण काय वापरतो मराठीमध्ये, पुत्र हा संस्कृत शब्द आहे, मराठीमध्ये मुलगा वापरतो आहे की नाही, अशा पद्धतीने आपण वापरू शकतो. चला समोरच्या प्रश्नाकडे आपण जाऊया. प्रश्न क्रमांक दुसरा तुमच्या स्क्रीनवर आहे. संस्कृतमधून जे शब्द बदल करून मराठीत घेतले जातात त्या शब्दांना काय म्हणतात? हा पण तलाठी दोन हजार सोळाचाच प्रश्न आहे. पहा ऑप्शन क्रमांक ए तद्भव शब्द, ऑप्शन क्रमांक बी देशी शब्द, ऑप्शन क्रमांक सी पारशी शब्द, ऑप्शन क्रमांक डी तत्सम शब्द. तर आताच मी सांगितलेलं आहे संस्कृतमधून जे शब्द बदल करून मराठीमध्ये घेतले जातात त्यांना काय म्हणतो, तद्भव शब्द आपण म्हणत असतो. ऑप्शन क्रमांक ए हे आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे. समोरच्या प्रश्नाकडे आता आपण जाऊया विद्यार्थी मित्रांनो. समोर तुम्हाला काफी इंटरेस्टिंग क्वेश्चन पाहायला मिळतील विद्यार्थी मित्रांनो. पहा प्रश्न क्रमांक तिसरा तुमच्या स्क्रीनवर आहे. एकाकडून दुसऱ्याकडे पूर्वापार चालत आलेली गोष्ट म्हणजे रिकामी जागा होय. हा पण तलाठी दोन हजार सोळाचा प्रश्न आहे. ऑप्शन क्रमांक पहिला दंतकाव्य, ऑप्शन क्रमांक दुसरा आहे दंतकथा, ऑप्शन क्रमांक सी दंतकविता आणि ऑप्शन क्रमांक डी यापैकी नाही. तर एकाकडून दुसऱ्याकडे पूर्वापार चालत आलेली गोष्ट म्हणजेच आपल्या आजीने आपल्याला सांगितलेली गोष्ट आपण आपल्या नातवाला सांगेल किंवा मग आपण आपल्या मुलाला सांगेल, अशी वारंवार जी त्यांच्या तोंडातून निघलेली कथा आहे तीच आपण ॲज it is समोरच्या पिढीकडे ढकलत असतो. त्याला आपण काय म्हणतो तर त्याला आपण दंतकथा म्हणत असतो. ऑप्शन क्रमांक बी हे या प्रश्नाचं उत्तर असेल. समोरच्या प्रश्नाकडे जाऊया. पहा, वेगवेगळ्या टाईपचे प्रश्न घेतलेले आहे, एका टॉपिकवर प्रश्न नाही घेतले, कशा पद्धतीनं प्रश्नपत्रिका येतात त्याच पद्धतीनं आपण हा व्हिडिओ लेक्चर बनवलेला आहे. म्हणजेच तुम्हाला एक पॅटर्न सुद्धा समजून येईल की कशा पद्धतीनं क्वेश्चन मराठीमध्ये विचारतात, त्याच पद्धतीनं आपण इथं अभ्यास करायला पाहिजे. ऑप्शन क्रमांक सॉरी प्रश्न क्रमांक चौथा आपण पाहणार आहोत. तळ हातावरील फोडाप्रमाणे जपणे या वाक्प्रचाराचा अर्थ सांगा. तलाठी धुळे दोन हजार सोळाचाच प्रश्न आहे हा सुद्धा. टोटल प्रश्न जे आहे विद्यार्थी मित्रांनो, तलाठी किंवा P S I S T I अशाच पद्धतीचे प्रश्न आहे, वारंवार विचारलेले प्रश्न आहेत. तुम्ही प्रश्न क्लिअर करायला पाहिजेत. पहा, ऑप्शन क्रमांक ए आहे जखमेची निगा राखणे, ऑप्शन क्रमांक बी अतिशय काळजी घेणे, ऑप्शन क्रमांक सी निंदा करणे, ऑप्शन क्रमांक डी यापैकी नाही. पहा, या प्रश्नाचं उत्तर आहे अतिशय काळजी घेणे, ऑप्शन क्रमांक बी. तळहाताच्या हातावरील फोडाप्रमाणे जपणे. ज्या पद्धतीनं आपण आपल्या हातावर जर फोड झाला तर आपण त्याची अतिशय काळजी घेतो, म्हणजेच अतिशय एक म्हणजे काळजी घेणे या प्रश्नाचं उत्तर आहे. पहा, प्रश्न क्रमांक पाचवा तुमच्या स्क्रीनवर आहे. धनुष्य या शब्दाचा समानार्थी नसलेला शब्द कोणता? तलाठी परभणी दोन हजार सोळाचाच प्रश्न आहे. वारंवार आलेले प्रश्न आहेत विद्यार्थी मित्रांनो. मी सिलेक्टेड काही क्वेश्चन विचारत आहे तुम्हाला, जे की वारंवार रिपीटेड आहे म्हणून ते प्रश्न इथं घेतलेले आहे. ऑप्शन क्रमांक ए समीरण, ऑप्शन क्रमांक बी चाप, ऑप्शन क्रमांक डी कोदंड आणि ऑप्शन क्रमांक डी यापैकी नाही. आपल्याला काय म्हटलेलं आहे, धनुष्य या शब्दाचा समानार्थी नसलेला शब्द कोणता? तर विद्यार्थी मित्रांनो, हे तीनही जे आहे, तीनही शब्द जे आहे धनुष्यसाठी आपण वापरत असतो मराठीमध्ये. या प्रश्नाचं उत्तर आहे यापैकी नाही. त्याच्यानंतर समोरच्या प्रश्नाकडे जाऊ. सहावा प्रश्न अतिशय महत्त्वाचा प्रश्न आहे, वारंवार आलेला प्रश्न आहे. वाघा या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द सांगा. न सांगता कोणीही सांगू शकते की हा प्रश्न इतक्या वेळा पोलीस भरतीमध्ये रिपीट झालेला आहे, तलाठीमध्ये रिपीट झालेला आहे, वारंवार विचारलेला प्रश्न आहे. पहा, ऑप्शन क्रमांक ए मुरळी, ऑप्शन क्रमांक बी वाघीण, ऑप्शन क्रमांक सी सिंह, ऑप्शन क्रमांक डी वाघीण.
म्हणजे इथे एकच शब्द दोन वेळा आलेला आहे वाघीण. तर या वाघ्याचा शब्द आहे मुरळी, वाघ्याचा विरुद्धार्थी शब्द आहे मुरळी. ऑप्शन क्रमांक ए हे आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे. समोर जाऊया. प्रश्न क्रमांक सातवा आता आपण पाहणार आहोत. पारंपरिक भाषाशास्त्र ज्यांना ध्वनी म्हणतात त्यालाच विज्ञानात काय म्हणतात, अशा पद्धतीचा प्रश्न आहे. ऑप्शन इथं दिलेले आहे. ऑप्शन क्रमांक ए स्वन, ऑप्शन क्रमांक बी स्वनिम, ऑप्शन क्रमांक डी पदिम आणि ऑप्शन क्रमांक डी यापैकी नाही. जर तुम्हाला या प्रश्नाचं उत्तर माहीत असेल विद्यार्थी मित्रांनो तर कमेंट बॉक्समध्ये टाका. पहा, या प्रश्नाचं उत्तर आहे स्वन. पारंपरिक भाषाशास्त्र ज्यांना ध्वनी म्हणतात त्यालाच विज्ञानामध्ये स्वन असे म्हणत असतात. समोरच्या प्रश्नाकडे वळूया. पहा, मराठीत एकूण स्पर्श व्यंजने किती? या व्यंजनावरही प्रश्न येतात. व्यंजने किती, स्वर किती, स्वरादी किती, मूर्धन्य किती कोणते आहेत, किंवा मग तालव्य कोणत्या, दंत तालव्य कोणत्या, अशा पद्धतीचे प्रश्न वारंवार तुम्हाला पोलीस भरती रिपीटेड पाहायला मिळतात. पहा, प्रश्न ऑप्शन क्रमांक पहिला आहे, ऑप्शन क्रमांक ए वीस, ऑप्शन क्रमांक बी चौदा, ऑप्शन क्रमांक सी चौतीस, ऑप्शन क्रमांक डी पंचवीस. तर एकूण स्पर्श व्यंजने आहेत पंचवीस विद्यार्थी मित्रांनो. ऑप्शन क्रमांक डी हे आपल्या प्रश्नाचं उत्तर असेल. समोर समोर इंटरेस्टिंग क्वेश्चन आहे. आता इथून इंटरेस्टिंग क्वेश्चन सुरू होतात जे की तुम्हाला कन्फ्युजन आणि गोंधळात पाडू शकतात. व्हिडिओ संपूर्ण पहा, तुमचे क्लिअर होऊन जातील संपूर्ण डाऊट. नववा प्रश्न आहे, रामाला दशरथाने दोन अंडरलाईन केलेले शब्द आहे दिले, दोन वर दिले, अशा पद्धतीचा शब्द प्रश्न आहे. पहा, रेखांकित शब्दांची जात ओळखा अशा पद्धतीचा शब्द आहे. रेखांकित म्हणजे हे वर काय म्हटलेलं आहे, रामाला दशरथाने दोन वर दिले, तर ही शब्दाची जात कोणती आपल्याला ओळखायचं आहे. वर या शब्दाला अंडरलाईन दिलेला आहे, त्याची जात कोणती आहे विचारलेलं आहे. पहा, ऑप्शन क्रमांक ए शब्दयोगी अव्यय, ऑप्शन क्रमांक बी क्रियाविशेषण, ऑप्शन क्रमांक सी नाम, ऑप्शन क्रमांक डी सर्वनाम. पहा, बरेचसे जण त्यांची कन्सेप्ट जर क्लिअर नसेल तर या प्रश्नाला वर, खाली, मागे, पुढे, इकडे तिकडे हे एक तर क्रियाविशेषणात येऊ शकतात किंवा मग शब्दयोगी अव्ययात येऊ शकतात. जर शब्दाला लागून आला तर ते शब्दयोगी अव्यय असते. जर त्यांची स्थिती वगैरे दाखवायची, त्यांची जागा वगैरे दाखवायची तर हे काय राहते, क्रियाविशेषण अव्यय असते. परंतु इथं वर दिले अशा पद्धतीचा प्रश्न आहे, याचा अर्थ त्यांनी काय दिलं, वर म्हणजे आशीर्वाद दिला किंवा मग वरदान दिले अशा पद्धतीचं आहे. तर या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी हे नाम आहे. विद्यार्थी मित्रांनो, इथं या दोन शब्दांमध्ये तुमचं कन्फ्युजन होऊ शकते म्हणून मी इथं तुम्हाला क्लिअर केलं. जर शब्दाला लागून आला तर ते शब्दयोग्य अव्यय असते, ते स्थान वगैरे दाखवायचं असेल तर ते क्रियाविशेषण असते, परंतु ते अव्यय असते.
कर्त्याचा लिंग, वचन, विभक्ती बदलल्यामुळे जर त्याच्यावर फरक पडत नसेल तर ते क्रियाविशेषण अव्यय असते किंवा मग शब्दयोगी अव्यय असते. ओके, नाम कसं असते पहा. तर इथं आपल्याला नामाबद्दल म्हटलेलं आहे, सामान्य नाम आहे विद्यार्थी मित्रांनो. जर असा डीपमध्ये प्रश्न आला तर ते सामान्य नाम आहे, अशा पद्धतीने लक्षात ठेवा. प्रश्न क्रमांक दहावा आहे, आपण खेळायला जाऊ रेखांकित केलेले सर्वनाम कोणते? आपण याचा सर्वनामाचा प्रकार सांगायचा आहे. ऑप्शन क्रमांक ए आहे आत्मवाचक सर्वनाम, ऑप्शन क्रमांक बी तृतीय पुरुषवाचक सर्वनाम, ऑप्शन क्रमांक सी प्रथम पुरुषवाचक सर्वनाम, ऑप्शन क्रमांक डी यापैकी नाही. चला सांगण्याचा प्रयत्न करा. आपण खेळायला जाऊ या प्रश्नाचं उत्तर आहे प्रथम पुरुषवाचक. आपण म्हणजे जो व्यक्ती बोलत असतो किंवा मग बोललेल्या व्यक्तीने जे शब्द वापरलेला आहे त्याला आपण काय म्हणत असतो? प्रथम पुरुषवाचक. ओके, समोरच्या प्रश्नाकडे जाऊया. प्रश्न क्रमांक अकरावा तुमच्या स्क्रीनवर आहे. अलीकडे वाहती नदी दिसतेच कुठे, अशा पद्धतीचा प्रश्न आहे. दिसतेच कुठे अशा पद्धतीचा पाहिजे, दिसतेच झालेला आहे. अलीकडे वाहती नदी दिसतेच कुठे, विशेषणाचा प्रकार ओळखा. प्रश्न क्रमांक अकरावा आहे. ऑप्शन इथे दिलेला ऑप्शन क्रमांक ए नामसाधित, ऑप्शन क्रमांक बी संख्या विशेषण, ऑप्शन क्रमांक सी अव्यय साधित विशेषण, ऑप्शन क्रमांक डी धातू साधित विशेषण. तर वाहती नदी, ओके, हे वाहती नदी जे आहे धातू साधित विशेषण, ऑप्शन क्रमांक डी हे आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे विद्यार्थी मित्रांनो. कारण हे मूळ धातूपासून बनलेला शब्द आहे. वाहती, वाहते, वाहणारे अशा पद्धतीचे शब्द आहे. खातात, खाते, खाणारे हे जे आहे त्यातला मूळ शब्द खा आहे, त्याच्यापासून अनेक शब्द बनतात, म्हणून ते धातू साधित विशेषणाचा प्रकार आहे. प्रश्न क्रमांक बारावा पाहणार आहोत विद्यार्थी मित्रांनो आपण. सिंह माझ्या समोरून गेला या वाक्याचा प्रकार कोणता? ऑप्शन क्रमांक ए उभयान्वयी अव्यय, ऑप्शन क्रमांक बी क्रियाविशेषण अव्यय, ऑप्शन क्रमांक सी शब्दयोगी अव्यय, ऑप्शन क्रमांक डी यापैकी नाही. चला सांगण्याचा प्रयत्न करा. सिंह माझ्या समोरून गेला या वाक्यातील वाक्यातील अव्ययाचा प्रकार कोणता आहे? पहा, मी तुम्हाला आत्ता सांगितलेला शब्दाला जर ते लागून आलं तर ते काय असते? शब्दयोगी अव्यय. शब्दयोगी अव्यय, ऑप्शन क्रमांक सी हे आपल्या प्रश्नाचं उत्तर असेल विद्यार्थी मित्रांनो. समोरचा प्रश्न तेरावा क्रमांकाचा प्रश्न, समास ओळखा. आई वडील हा कोणता समास आहे? ओके, ऑप्शन क्रमांक ए अव्ययीभाव समास, ऑप्शन क्रमांक बी द्वंद्व समास, ऑप्शन क्रमांक सी तत्पुरुष समास, ऑप्शन क्रमांक डी द्विगु समास. पहा, या प्रश्नाचं उत्तर जर तुम्हाला माहीत असेल कमेंट बॉक्समध्ये टाका. समासवर बी एखादा क्वेश्चन पाहायला मिळतेच. ऑप्शन क्रमांक बी आई आणि वडील. आई आणि वडील द्वंद्व समास आहे. ओके, भाऊ आणि बहीण. ओके, द्वंद्व समास. चौदावा प्रश्न तुमच्या स्क्रीनवर आहे विद्यार्थी मित्रांनो. भारूड हा रचना प्रकार कोणी रूढ केला? वारंवार आलेला प्रश्न आहे, नेहमीच नेहमी विचारतात हे प्रश्न. पोलीस भरतीमध्ये तर कित्येक वेळा आलेला आहे प्रश्न. जर प्रश्नाचं उत्तर माहीत असेल तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये टाका. ऑप्शन क्रमांक ए संत ज्ञानेश्वर, ऑप्शन क्रमांक बी संत तुकाराम, ऑप्शन क्रमांक सी संत एकनाथ, ऑप्शन क्रमांक डी संत जनाबाई. चला, या प्रश्नाचं उत्तर काय आहे? तर भारूड हा रचना प्रकार संत एकनाथ यांनी रूढ केलेला आहे. चला, पंधरावा प्रश्न तुमच्या स्क्रीनवर आहे विद्यार्थी मित्रांनो. ययाती या कादंबरीचे लेखक कोण? पी एस आय दोन हजार सतराचा प्रश्न आहे, वारंवार आलेला प्रश्न आहे. पोलीस भरती दोन हजार चोवीस मध्ये बी बरेच वेळेस रिपीट झालेला प्रश्न आहे. त्याचसोबत आता दोन हजार तेवीस मध्ये जेवढे बी समजा सरळ सेवेचे पे पोस्ट होत्या त्याच्यामध्ये हा प्रश्न वारंवार रिपीट झालेला आहे. तर हे लक्षात ठेवायचं आपल्याला, कादंबरी आणि त्याचे लेखक, पुस्तक आणि त्याचे लेखक, याच्यावर फिक्स मार्क आहे आणि हे रिझल्ट काढून देणारे मार्क आहे विद्यार्थी मित्रांनो. हे बऱ्याचशा जणांना पाठ होत नाहीत. ओके, प्रश्न क्रमांक ऑप्शन क्रमांक ए शिवाजी सावंत, ऑप्शन क्रमांक बी वि स खांडेकर, ऑप्शन क्रमांक सी शिरवाडकर आणि ऑप्शन क्रमांक डी यापैकी नाही. तर या प्रश्नाचं उत्तर माहीत असेल तर कमेंट बॉक्समध्ये टाका. या प्रश्नाचं उत्तर आहे विद्यार्थी मित्रांनो वि स खांडेकर. ययाती या कादंबरीचे लेखक कोण आहेत? तर वि स खांडेकर आहेत. प्रश्न क्रमांक सोळावा, प्रामाणिकपणा हे कोणत्या नामाच्या प्रकारात मोडते? पी एस आय दोन हजार एकचा प्रश्न आहे, वारंवार विचारलेला प्रश्न आहे. पहा, ऑप्शन क्रमांक ए विशेष नाम, ऑप्शन क्रमांक बी भाववाचक नाम, ऑप्शन क्रमांक सी सामान्य नाम, ऑप्शन क्रमांक डी सर्वनाम. प्रामाणिकपणा, पहा प्रामाणिक हे विशेषण आहे, त्याला जर आपण प्रमाणपणा हा प्रत्यय जोडला, प्रामाणिक विशेषण आहे त्याला पणा जर प्रत्यय जोडलं तर ते भाववाचक नाम बनते विद्यार्थी मित्रांनो, हे भाववाचक नाम आहे. सतरावा प्रश्न आपण पाहू आता. सतरावा, वीज या शब्दाचा समानार्थी असलेला शब्द ओळखा. लातूर तलाठी दोन हजार सोळाचा प्रश्न आहे. वीज या शब्दाला समानार्थी असलेला शब्द भानू, ऑप्शन क्रमांक ए, ऑप्शन क्रमांक बी अंजली, ऑप्शन क्रमांक सी चपला, ऑप्शन क्रमांक डी रवी. तर वीज या शब्दाला समानार्थी शब्द असलेला आहे चपला. चपलाचा अर्थ काय होते? वीज होते.
प्रश्न क्रमांक अठरावा, उद्या काय ते निर-, तो निर्णय कळेल या वाक्याच्या शेवटी कोणते विरामचिन्ह वापरावे? उद्या काय तो निर्णय कळ-, कळेल. इथं आपल्याला इथं कोणतं आपण प्रश्नचिन्ह वापरणार की पूर्णविराम वापरणार, स्वल्पविराम वापरणार किंवा उद्गारवाचक चिन्ह वापरणार, हे तुम्हाला ठरवायचं आहे. असाही प्रश्न येऊ शकते. ऑप्शन क्रमांक ए प्रश्नार्थक चिन्ह, ऑप्शन क्रमांक बी पूर्णविराम, ऑप्शन क्रमांक सी स्वल्पविराम, ऑप्शन क्रमांक डी उद्गारवाचक चिन्ह. आता तुम्हाला वाटत असेल की काय, बरेचसे जण इथं फसतात. काय काय म्हटल्यावर तुम्हाला वाटते क्वेश्चन मार्क, परंतु हे रॉंग आहे विद्यार्थी मित्रांनो. इथं प्रश्नार्थक चिन्ह आपण वापरणार नाही, तर इथं वाक्य पूर्ण झालेलं आहे, आपण पूर्णविराम वापरणार आहोत. काय काय कळणार, अनिश्चित माहिती आहे, निश्चित माहितीच नाही आहे. म्हणून म्हटलं की हे जे वाक्य आपले फसवे क्वेश्चन आहेत, अशा पद्धतीचे क्वेश्चन तुम्हाला करायचे आहे. एकोणीसवा प्रश्न, जे शब्द दोन शब्दांना किंवा दोन वाक्यांना जोडतात त्यांना रिकामी जागा अव्यय म्हणतात. ऑप्शन क्रमांक ए शब्दयोगी अव्यय, ऑप्शन क्रमांक बी केवल प्रयोगी अव्यय, ऑप्शन क्रमांक सी उभयान्वयी अव्यय, ऑप्शन क्रमांक डी क्रियाविशेषण अव्यय. तर विद्यार्थी मित्रांनो, जे शब्द दोन वाक्य, दोन उपवाक्य किंवा दोन मुख्य वाक्यांना जोडतात त्यांना उभयान्वयी अव्यय असे म्हणतात. प्रश्न क्रमांक विसावा, सर्वत्र सारखीच परिस्थिती असणे. पहा काय होते त्याचा अर्थ, म्हणजेच वाक्प्रचाराचा अर्थ आपल्याला ओळखायचा आहे. ऑप्शन क्रमांक ए चोरावर मोर, ऑप्शन क्रमांक बी खान तशी माती, ऑप्शन क्रमांक सी यथा राजा तथा प्रजा, ऑप्शन क्रमांक डी पळसाला पाने तीन. सांगा मग या प्रश्नाचं उत्तर काय आहे? सर्वत्र परिस्थिती सारखी म्हणजेच एखाद्याचा स्वभाव जसा असला ते कुठेही असो तो तसाच स्वभाव राहते, म्हणजेच पळसाला पाने तीन या प्रश्नाचं उत्तर आहे. एकविसवा प्रश्न, राहुलने काम केले या वाक्यातील प्रयोग ओळखा. मग ऑप्शन क्रमांक ए संकर प्रयोग, ऑप्शन क्रमांक बी कर्तरी प्रयोग, ऑप्शन क्रमांक सी कर्मणी प्रयोग, ऑप्शन क्रमांक डी भावे प्रयोग. मग राहुलने काम केले, मग काय केले राहुलने, तर काम केले, त्याच्यात कर्म आहे तर म्हणून याच्यात कर्मणी प्रयोग. ओके, आणि कर्त्याला इथं लागलेला आहे सलानाते प्रत्यय. ओके, शी ही प्रत्यय लागत असते, कर्त्याला प्रत्यय लागते. ओके, म्हणून हा कर्मणी प्रयोग आहे. प्रश्न क्रमांक बावीसवा पाहणार आहोत, पाठ चोरणे या वाक्प्रचाराचा अर्थ ओळखा. अकोला तलाठी दोन हजार सोळाचा प्रश्न आहे. ऑप्शन इथं दिलेले आहेत. ऑप्शन क्रमांक ए मुळीच न दिसणे, ऑप्शन क्रमांक बी कुचरपणा करणे, ऑप्शन क्रमांक सी मदत न करणे, ऑप्शन क्रमांक डी पळून लपून जाणे, सॉरी लपून जाणे. तर या वाक्प्रचाराचा अर्थ तुम्हाला माहित असेल तर कळवा.
पाठ चोरणे, तुम्हाला वाटत असेल लपून जाणे, अशा पद्धतीनं तुम्ही फसतात येतं, पण या प्रश्नाचं उत्तर आहे की कुचरपणा करणे. पाठ चोरणे याचा अर्थ काय होते? कुचरपणा करणे. तेवीसवा प्रश्न पाहू आता. तुम्ही म्हणता म्हणून मी हे काम केलं पाहिजे, वरील वाक्याची वाक्याची रचना कोणत्या प्रकारची आहे असा प्रश्न आलेला आहे. ऑप्शन क्रमांक ए मिश्र वाक्य, ऑप्शन क्रमांक बी केवल वाक्य, ऑप्शन क्रमांक डी सी, ऑप्शन क्रमांक सी संयुक्त वाक्य, ऑप्शन क्रमांक डी प्रश्नार्थक वाक्य. चला या प्रश्नाचं उत्तर माहीत असेल तर तुम्ही कळवा. तुम्ही म्हणता म्हणून मी हे काम केलं पाहिजे, वरील वाक्याची वाक्यरचना कोणत्या प्रकारची आहे? पहा याच्यामध्ये म्हणून हा शब्द आला, म्हणून म्हणून जे वाक्य आहे मिश्र वाक्य आहे, दोन वाक्यांना ते जोडत आहे. ओके, म्हणून हे मिश्र वाक्य आहे विद्यार्थी मित्रांनो. प्रश्न क्रमांक चोवीसवा, तीनशे रुपयांना ही छत्री आहे या वाक्यातील अधोरेखित शब्दाची विभक्ती ओळखा. ना, या ना हा प्रत्यय लागलेला आहे. सला नाते हे जे प्रत्यय लागत असते कशात लागतात? तर तृतीयामध्ये नेईशी, प्रथमामध्ये लागत नाही आणि क्वचनी नामाला लागते आणि पंचमीमध्ये लागते. परंतु हे पहा, हे जे आहे ना सला नाते द्वितीय आणि चतुर्थीमध्ये लागते, म्हणून या प्रश्नाचं उत्तर आहे विद्यार्थी मित्रांनो ऑप्शन क्रमांक सी. शेवटचा प्रश्न आपण आता पाहणार आहोत, पंचवीस क्रमांक प्रश्न, शेवटचा प्रश्न आहे, मरणात खर खरोखर जग जगते अलंकार ओळखा. ऑप्शन क्रमांक ए आहे दृष्टांत, ऑप्शन क्रमांक बी उत्प्रेक्षा, ऑप्शन क्रमांक सी रूपक अलंकार, ऑप्शन क्रमांक डी विरोधाभास अलंकार. तर पहा, मरणात खरोखर जग जगते हा थोडा कुठंतरी विरोध दाखवत आहे, म्हणून या प्रश्नाचं उत्तर आहे विरोधाभास. विद्यार्थी मित्रांनो, जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा विद्यार्थी मित्रांनो, आणि आपल्या मित्रांना या व्हिडिओला शेअर करा, म्हणजे त्यांचं सुद्धा कन्फ्युजन दूर झाले पाहिजे. भेटूया आपण समोरच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.